उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ईमेलद्वारे जीवे मारण्याची धमकी मिळाली आहे. या मेलद्वारे त्यांची गाडी बॉम्बने उडवून देण्याची धमकी दिली आहे. हे धमकीचे ईमेल गोरेगाव आणि जे जे मार्गे पोलीस स्टेशन, मंत्रालय, राज्य सचिवालय यांना पाठवण्यात आले आहे. दरम्यान या धमकीनंतर मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेने तपास सुरू केला आहे. पुढील पाच वर्षात पंचवीस हजार नव्या बस खरेदी करणार: प्रताप सरनाईक. राज्य शासन दरवर्षी पाच हजार याप्रमाणे पुढील पाच वर्षात पंचवीस हजार नवीन बसेस खरेदी करणार आहे. त्यामुळे राज्यातील सर्व आगारांना नवीन बसेस उपलब्ध करून देण्याचे नियोजन आहे. सोलापूर विभागातील प्रत्येक आगारालाही लवकरच नव्या बस उपलब्ध करून दिल्या जातील. सध्या बार्शी आगाराला दहा नव्या बसेस मिळाल्या असून अशाच उर्वरित आठ आगारांना देखील नवीन बसेस देण्याचा देण्यात येणार असल्याची ग्वाही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. नीट परीक्षा उत्तीर्ण झाल्याशिवाय परदेशात एमबीबीएस करता येणार नाही: सर्वोच्च न्यायालय. लाखो भारतीय विद्यार्थी दरवर्षी नीटची परीक्षा देऊन एमबीबीएसचा प्रवेश मिळवतात. काही विद्यार्थी परदेशात शिक्षणासाठी जातात. अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. भारतीय विद्यार्थ्यांना कोणत्याही परदेशी संस्थेतून एमबीबीएस करण्यासाठी नीट यूजी परीक्षा उत्तीर्ण करावी लागणार आहे. नीट परीक्षा उत्तीर्ण झाल्याशिवाय तो विद्यार्थी परदेशी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेऊ शकणार नाही. एका याचिकेवरील सुनावणीदरम्यान सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. पीएम किसानच्या एकोणिसाव्या हप्त्याचे पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते होणार वितरण. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा महिना डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस कालावधीतील एकोणिसावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा दोन वाजता ते दुपारी अडीच वाजता या कालावधीत भागलपूर, बिहार येथे समारंभात वितरित होणार आहे. हा कार्यक्रम देशामध्ये किसान सन्मान समारोह म्हणून सर्वदूर आयोजित करण्यात आलेला आहे.